मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Uddhav Thackeray यांची हालत अत्यंत खराब आहे हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आणि उद्धव ठाकरेंना सध्या कळत नाही आहे की कोणासोबत जावं आणि कोणासोबत न जावं. कारण एका बाजूला ते म्हणतायत की मुंबईची महानगरपालिका आम्ही स्वतंत्र लढणार आहोत आणि इतर ज्या निवडणुका आहेत म्हणजे इतर स्वराज्य संस्था आहेत त्याच्या निवडणुका आम्ही अलायन्समध्ये लढू. दुसऱ्या बाजूला काँग्रेस म्हणते की जर मुंबई सोबत लढायची नाही आहे तर मग इतर निवडणुका का लढायच्या? त्यातही अनेक मतभेद त्यांच्या समोर आलेले आहेत. आणि शरद पवारांची पक्षात तर ऑलरेडी त्यांनी सांगितलेलंच आहे की आम्ही सगळ्याच निवडणुका स्वतंत्र लढणार आहोत. त्यामुळे Uddhav Thackeray चहू बाजूने फसलेले दिसत आहेत. त्यांना कळत नाही आणि त्यांचे सल्लागार Sanjay Raut त्यांना काय सल्ला देत आहेत हेही मला समजण्यास भाग पडत नाही. कारण आता Uddhav Thackeray हे भाजपसोबत जवळीक साधण्याचा प्रयत्न करतायत का काय असं चित्र समोर येतं. कारण तुम्हाला आठवण असेल की विधानसभाच्या निवडणुकाचं रिझल्ट जेव्हा आलं आणि त्यानंतर शपथविधीला जरी Uddhav Thackeray हजर नसले तरी नागपूरच्या अधिवेशनात जेव्हा ऑफिसमध्ये जाऊन Uddhav Thackeray स्वतः पुष्पगुच्छ देऊन Devendra Fadnavis यांचं अभिनंदन करतात तेव्हा सगळ्यांना शॉक बसला होता. सगळ्यांनी म्हटलं की निवडणुकीचे परिणाम बघून Uddhav Thackeray काही देवेंद्र फडणवीसांसोबत परत जाण्याचा तर विचार नाही करत. पण त्यानंतर संजय राऊतांनी सुद्धा सामनामध्ये एक पूर्ण एडिटोरियल लिहिला होता देवाभाऊ म्हणून, देवाभाऊची प्रशंसा करण्यात एक एडिटोरियल सामनात लिहिणं, त्याच्यानंतर तर ही अझम्पशन अजून प्रबळ झाली की खरंच Uddhav Thackeray विचार तर करत नाहीयेत BJP सोबत अलायन्स करण्याचं. पण त्यानंतर अमित शहा महाराष्ट्रात येतात आणि मग आपल्या भाषणात ते Uddhav Thackeray, शरद पवार यांच्यावर जोरदार टीका करतात आणि जे काही मग ते थेरीज बनत होत्या त्या सगळ्यांवर पाणी पडतं. आता कालपासून परत एकदा या थेरीज ज्या आहेत की Uddhav Thackeray Devendra Fadnavis किंवा BJP NDAत सामील होणार आहेत का किंवा BJP सोबत जाणार आहेत का, अशी थेरीज, अशा खबरा बनू लागल्या. कारण काल चंद्रकांत पाटील म्हणजे NDAमधले मंत्री, युतीतले मंत्री आणि Devendra Fadnavis यांचे अत्यंत जवळचे मानले जाणारे ते विलेपार्ले मतदारसंघाचे आमदार पराग आळवणी यांच्या मुलीच्या लग्नात गेले होते आणि तिथे Uddhav Thackeray यांच्यासोबत त्यांनी भेट घेतली. आणि त्यानंतर पत्रकारांशी बोलताना त्यांनी म्हटलं की शिवसेना भाजप युती होईल, म्हणजे ज्या दिवशी होईल ही युती तो दिवस माझ्यासाठी सर्वात सुवर्ण क्षण असेल. आता चंद्रकांत पाटील म्हणजे चंद्रकांत दादा पाटील सदैव असे काही ना काही मोठ्या खबरा देतच असतात, त्यांचे वक्तव्य सदैव व्हायरल होत असतात. पण त्यावर संजय राऊतांनी जी प्रतिक्रिया दिली आहे ती अजून स्पेशल आहे. ते म्हणतायत की चंद्रकांत पाटील हे आमच्या सगळ्यांचे मित्र आहेत. चंद्रकांत पाटील हे पहिल्यापासून शिवसेना भाजप युतीचे समर्थक राहिलेले आहेत. विशेषतः शिवसेना भाजप युतीच्या जुन्या पिढीत चंद्रकांत दादांसारखे नेते होते. आता भाजपमध्ये बाहेरून जे हौशे नवशे आणि गवशे आलेले आहेत त्यांना 25 वर्षातल्या आमच्या युतीचे महत्त्व कळणार नाही. आता यापुढे Sanjay Raut म्हणतात त्यात तर अजून मोठी गोष्ट आहे. ते म्हणतात की चंद्रकांत पाटील यांच्या जशा भावना आहेत तशा भाजपमध्ये अनेक नेते आहेत ज्यांची भावना आहे की Uddhav Thackeray यांच्या पक्षासोबत आपण युती करावी, असं Sanjay Raut म्हणतात.
पुढे ते म्हणतात की आम्ही 25 वर्ष अत्यंत उत्तम रीतीने काम केलेलं आहे BJP सोबत, इव्हन नरेंद्र मोदी यांच्यासोबत देखील आम्ही चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. आता मित्रांनो विचार करा की संजय राऊतांसारखे म्हणजे त्यांच्यासारखा व्यक्ती जो नरेंद्र मोदी यांच्यावर टीका टिप्पणी करण्यात, त्यांना शिवीगाळी करण्यात एकही दिवस एकही प्रेस कॉन्फरन्समध्ये मागे राहत नाही आणि अचानक तो नरेंद्र मोदी यांची प्रशंसा करायला लागतो. म्हणजे ठीक आहे, Devendra Fadnavis आंपर्यंत ओके होतं, BJPपर्यंत ओके होतं, पण नरेंद्र मोदी ज्यांना तुम्ही लोकसभेमध्ये म्हणा किंवा इव्हन छोट्याशा छोट्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा तुमचे नेते Uddhav Thackeray सुद्धा टीका करण्यात मागे राहत नाहीत, त्यात Sanjay Raut जे की ॲक्च्युली म्हणजे त्यांचा उबाठा गट संजय राऊतच चालवतात असं मला म्हणावं लागेल, कारण की जे काही निर्णय Uddhav Thackeray घेतात त्याची सर्व माहिती आपल्याला Sanjay Raut यांच्याकडूनच कळते. Uddhav Thackeray तर येत नाहीत समोर. त्यामुळे Sanjay Raut जर म्हणत असतील की नरेंद्र मोदी यांच्यासोबत आम्ही उत्तम रीतीने काम केलेलं आहे, मग कुछ तो दाल में काला है असं आपल्याला म्हणावं लागतं. कारण मित्रांनो Uddhav Thackeray सध्या अत्यंत म्हणजे बावचाळलेले आहेत, त्यांना कोणाचा तरी सपोर्ट हवा आहे. इंडिया अलायन्समध्ये सुद्धा त्यांचं महत्त्व कमी झालेलं आहे, काँग्रेससोबत त्यांचं पटत नाही आहे, शरद पवारांसोबत पटवण्याचा प्रयत्न होतोय पण तेही होईना. म्हणजे सुप्रिया सुळे जेव्हा मुंबईत आल्या तेव्हा अनेक उबाठा गटातल्या नेत्यांनी आरोप केलेले आहेत की सुप्रिया सुळे या उबाठा पक्षाविरुद्ध काही कामं करतायत, नेत्यांना भडकवण्याचा प्रयत्न करतायत, अशा प्रकारे सुद्धा वक्तव्य त्यांच्या पक्षाद्वारे आलेले होते. त्यामुळे इंडिया अलायन्समध्ये महाविकास आघाडीमुळे मध्ये अनेक मतभेद उबाठा आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये झालेले आहेत हे स्पष्ट आहे. पण मित्रांनो एक गोष्ट सुद्धा ही म्हणजे आपल्याला स्पष्ट केली पाहिजे आपल्यासमोर की जोपर्यंत NDAमध्ये महायुतीमध्ये एकनाथ शिंदे आहेत तोपर्यंत Uddhav Thackeray हे महायुतीमध्ये येणे शक्य नाही. इव्हन एकनाथ शिंदेच हे होऊ देणार नाहीत आणि ही काळ्या दगडावरली पांढरी रेग आहे. कारण की काही लढाया ना मित्रांनो राजकीय असतात, पण एकनाथ शिंदे आणि Uddhav Thackeray यांच्यातली लढाई ही पर्सनल झालेली आहे आणि जेव्हा लढाई पर्सनल असते तेव्हा कुठल्याही लेवलवर जाऊन दोन व्यक्ती एकमेकांविरुद्ध कटकारस्थानं म्हणा किंवा राजकारणात तर मग एकमेकांविरुद्ध काय काय कारवाई केल्या जातात. त्यामुळे एकनाथ शिंदे असेपर्यंत Uddhav Thackeray NDAत येणं नामुमकिन आहे, अशक्य आहे. मग Sanjay Raut यांच्या वक्तव्यामागचं काय कारण असू शकतं? तर जेव्हा मी हा विचार केला तर मला एकच मुद्दा मला भेटला की इंडिया अलायन्समध्ये जे उद्धव ठाकरेंचं महत्त्व कमी होत चाललंय त्यात कुठेतरी राहुल गांधीला किंवा काँग्रेसच्या शीर्ष नेतृत्वाला हे सांगण्याचा प्रयत्न Sanjay Raut किंवा Uddhav Thackeray करतायत की तुम्ही जर आम्हाला महत्त्व दिलं नाही तर आमच्याकडे अजूनही BJPचा ऑप्शन हा ओपन आहे. कुठेतरी हा धमकी देण्याचा प्रयत्न होतोय जो की प्रॅक्टिकली होणार नाही, पण ॲटलिस्ट जर बोलून काही आपला इम्पॉर्टन्स वाढतोय का हे बघण्याचा Sanjay Raut प्रयत्न करतायत.
कारण दिल्लीच्या निवडणुकात काँग्रेसच्या विरोधात असलेले केजरीवाल यांना उद्धव ठाकरेंनी सपोर्ट दिलेला आहे. इवन ममता बॅनर्जी जेव्हा राहुल गांधीच्या विरुद्ध उठल्या की मी सुद्धा नेतृत्व करू शकते, तेव्हा शरद पवार आणि Uddhav Thackeray हे दोघंही ममता बॅनर्जी यांच्या मागं उभं राहिलेले होते. म्हणजे राहुल गांधी हे जे ओझं आहे, जे काँग्रेसनं आपल्या डोक्यावर ठेवलंय, त्याला ते ओझं काँग्रेसला डुबवता येच, पण ते ओझं आपल्यावर काँग्रेसनं लादू नये यासाठी Uddhav Thackeray हे करताना दिसत आहेत. आणि याशिवाय मला इतर कोणताही कारण दिसत नाही. आणि BJP एवढीही मूर्ख नाही आहे, खरंच एवढी मूर्ख नाही आहे की उद्धव ठाकरेंना आता आपल्या युतीमध्ये घ्यावं. आणि आपल्याला बघावं लागतं की गरज आहे का. मला सध्या Uddhav Thackeray युतीमध्ये त्यांना सामील करून घेण्यात काहीही BJPचा फायदा दिसत नाही. इव्हन मी तर एवढं जाऊन पुढे म्हणेन की त्यांचे खासदार, आमदार, दोन तिहाईपेक्षा जास्त खासदार आणि आमदार जे आहेत ते शिवसेनेत येण्यासाठी म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात येण्यासाठी तयार आहेत. आणि तुम्ही हे होईलच, थोडे दिवस थांबा, थोडे महिने थांबा आणि तुम्हाला हे स्पष्ट चित्र दिसेल की त्यांचे आमदार आणि खासदार उद्धव ठाकरेंचे हे शिवसेनेत म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या पक्षात जाताना तुम्हाला दिसतील. त्यामुळे Uddhav Thackeray आणि Sanjay Raut काय म्हणतायत किंवा Devendra Fadnavis यांची प्रशंसा करतायत आणि BJPमध्ये येणार आहेत का, या प्रकारच्या खबरांवर विश्वास ठेवू नका आणि हे होणे बिलकुल शक्य नाही, हे मी एका वाक्यात तुम्हाला सांगतोय. म्हणजे राजकारणात काहीही होऊ शकतं हे खरं आहे, पण सध्या तरी Uddhav Thackeray NDAत येताना दिसत नाहीत आणि नाही NDA त्यांना आपल्यात घेताना दिसत नाही. असो मित्रांनो, तुमचं यावर काय मत आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.